आरक्षणावर ठाम आहात मात्र सरकार मागचे जी सुप्रीम कोर्टात दावा ठोकलेलं थो, आहे त्याच्यावर क्युरिफि क्युरिफिकेशन याचिका दाखल झालेली त्यावर बोलतो आहे नेमकी सरकार आणि तुमच्यात मग काय काय चर्चा सुरू आहे नाही आमची चर्चा केवढीच आहे त्याच्यासाठीच उठ बस आमची बैठका त्याच्यामुळेच जात नाहीत आम्ही आमचे दोन राहिलेले शब्द त्याच्यात घ्या बस आमचा दुसरं काय म्हणणं नाही ते क्युरिटी पिटिशनचं आरक्षण टिकल नाही टिकल तेव्हा पण कोर्टात हे का कुठं त्याच्यात शासन आहे तुम्हाला स्पष्टीकरण द्या म्हणलं ते आणखीन दिलेलं नाही त्यामुळं माझे साहेबांनी सांगितलं होतं गुन्हे मागं घेऊ तेही घेतलेलं नाही म्हणजे आम्ही विश्वास तरी किती टाकायचं समाजानं त्यापेक्षा मराठ्यांनी आता ठरवलंय मुंबईला गेल्याशिवाय आरक्षणाचा पर्याय निघत नाही आता घरी बसायचं नाही करोडोच्या संख्येनं मुंबईकडे जायचं तरच आपले पोरं मोठे होणार आणि मराठ्यांनासुद्धा विनंती आहे की शक्ती दाखवण्याची वेळ शांत देतात हां शांततेत शक्ती दाखवण्याची वेळ आहे आरक्षण मराठ्यांना शंभर टक्के मिळते फक्त ताकदीनं घराच्या बाहेर पडा सगळेजण मुंबईच्या दिशेने शांतते शांत देतात हातच बांधायचे डायरेक्ट इतकं शांत द्यायचं नुसतं बसलं बी तरी आरक्षण आलं काहीच करायची गरज नाही लोकांची इच्छा पूर्ण करायची नाही गोळ घालू त्यांना वाटतं मराठ्यावर गुन्हे दाखल व्हावा असं व्हावा बाकीच्यांना इतरांना हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं कृत्य नाही करायचं आपल्या पोरावरती गुन्हे नाही धा झाले पाहिजे आणि कोणी काय म्हणते त्याला दुखापतसुद्धा नाही झाली पाहिजे शांततेत जायचं मराठा शांततेत जरी उभा राहिला तरी काय होईल मी आत्ता सांगू शकत नाही नुसता शांततेत बसला तरी पण एवढीच ताकद मराठा येते फक्त शांत बसा लोटलं बाजूला तरी शांततेत बसा पाठीमागची तर भूमिका सांगितलेली आम्ही पाठीमागचे आहेत जे मुंबईला येते ते मुंबईच्या खिंड आरक्षणाचे लढून आले जे मग ते तिथं पोराला उच्चिक जरी त्रास झाला कुणाचा बी थोडा बी नुसता लोटल्याला बी तर इकडच्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घरीच वेळा टाकून बसायचं राहिलेलं मराठ्यांनी सगळ्यांनी हां वेळात टाकून बसायचं मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील कोणाला सुट्टी नाही त्यांच्या दारच सोडायचं नाही बसून राहायचं तिथं बी शांततेत बसा तुम्ही फक्त हां तुझं सरकार आमच्या पोराला कात्रास द्यायला लागले आमच्या गाड्या का लागले हे जरी झालं तरी राहिलेल्या मराठ्यांनी फक्त यांच्या घराला वेळा टाकायचा सगळ्यात आमदार खासदार मंत्री सगळे यांना कोणाला सुटेल पक्षपेक्षा काही बघायचं नाही सगळे पुरेचे पुरे आणि आम्हाला जर अडवलंच तर आम्ही त्या जाहीर भूमिका केलेली देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात नागपूरला बसणार आम्ही आणि मुंबईत बसणार आणि मुख्यमंत्री साहेबाच्या दारात बसणार अजितदादाच्या बारामतीत बसणार आणि मुंबईच्या बसणार कोणाला जर आडविलं ना एखाद्याचं वाहन मग आम्ही खायचं प्यायचं काय त्यात काय दगड आहेत काय एवढा अन्याय मराठ्यावर नाही करायचं हा बात नाही करायचं कारण शेवटी आम्ही सुद्धा तुमचे आणि तुम्ही सत्ताधारी म्हणजे पालक होतो तुमच्याकडे हा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसा सर्व नोटिफिकेशन साथ बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका